नमस्कार, मी कोकरे दत्तू रामचंद्र, सहशिक्षक, श्री बाळ ब्रह्मचारी वैरागी महाराज माध्यमिक विद्यालय, जोशी सांगवी. आज आपण मराठी या विषयाची प्रथम भाषा मराठी इयत्ता आठवी संकलित मूल्यमापन 2024-25 इयत्ता आठवी विषयाची मराठी विषयाची जी काही अपेक्षित अशी उत्तरपत्रिका आहे ती उत्तरपत्रिका आपण बघणार आहोत. सुयोग्य अशी जी काही उत्तरं आहे ती सुयोग्य अशी उत्तरं नेमकी कोणत्या प्रकारची असावीत किंवा कोणकोणत्या पद्धतीचं असणं आवश्यक होतं बघूयात आपण. सुरुवातीला जी तोंडी चाचणी, प्रश्न क्रमांक पहिला, खालील अभंग वाच व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. त्यामध्ये खरं तर विद्यार्थ्यांना फक्त ते प्रश्न जे आहेत ते प्रश्न विचारायचे आहेत आणि विचारून त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून काढून घ्यायची आहेत. तर बघा, इथे एक अभंग दिलेला आहे आणि त्या अभंगामध्ये प्रत्यक्षात काही प्रश्न जे आहेत ते प्रश्न दिलेले आहेत, त्यामध्ये दिलेले आहेत बघा. वरील अभंगात संत तुकारामांनी कशाचे महत्त्व सांगितलेलं आहे ते सांग. विद्यार्थ्यांना आपल्याला विचारायचं आहे, तेव्हा विद्यार्थ्याकडून अपेक्षित उत्तर असेल त्याचं उत्तर शब्दाचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक पहिल्यातला आ आहे, आयुष्य या अर्थाचा अभंगात आलेला शब्द. तर आयुष्याला इथे उतार्यात आलेला किंवा या अभंगामध्ये आलेला जो काही शब्द आहे तो शब्द आहे जीवन. त्याच्यानंतर आहे बघा ई, कवी लोकांना काय वाटण्यास सांगत आहे, तर कवी लोकांना शब्दाचं धन वाटण्यास सांगत आहेत बघा. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई आहे, अभंगात शब्दाला कशाची उपमा दिलेली आहे, तर प्रत्यक्षात इथे दिलेला आहे बघा, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, म्हणजे अभंगात शब्दाला इथे देवाची उपमा दिलेली आहे असं उत्तर विद्यार्थ्याकडून अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 आहे बघा, 2 दिलेला आहे की मी फुलपाखरू झालो तर, म्हणजे इथे विद्यार्थ्यांना कल्पना करायची आहे आणि कल्पना करून त्यावरती आपलं मत जे आहे ते मत मांडायचं आहे. इथे कमीत कमी 5 ते 6 वाक्यामध्ये आपलं मत जे आहे ते मत मांडणं अपेक्षित आहे. आपण त्या विद्यार्थ्याकडून ही माहिती जी आहे ती माहिती जाणून घ्यायची. प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे, खाली दिलेला परिच्छेद वाचा व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एकूण 5 गुण दिलेले आहेत. त्यामध्ये इथेही विद्यार्थ्यांकडून काय करायचं आहे तर आपल्याला प्रश्नाची जी काही उत्तरं आहे ती उत्तरं चाचणी करून घ्यायची आहे. खरं तर इथे लेखी चाचणीला इथे सुरुवात होते आहे. पहिला प्रश्न त्या ठिकाणी उत्तराच्या आधारे दिलेला आहे बघा की पक्षाच्या पिल्लांच्या रक्षणाची जबाबदारी चोखपणे पार पाडणारा कोण आहे? तर इथे उतार्यामध्ये दिलेला उत्तर अपेक्षित आहे नीलू कुत्रा. त्याच्यानंतर आहे प्रश्न तिसऱ्यातला आ, इथे दिले बघा कारण लिहा म्हटलेलं आहे. नीलू छोट्या पिल्लांना अलगदपणे तोंडात धरून उभा राही, त्याचं कारण आहे तर कोणी त्या पिल्लांना मारू नये म्हणून तो नीलू काय करायचा, पिल्लांना अलगदपणे तोंडामध्ये धरून उभा राहत असे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3चा आहे, तिसऱ्यातला ई आहे, नीलूचा तुम्हाला जाणवलेला कोणताही एक गुण लिहा म्हटलेला आहे. तर आता इथे नीलूचा जो काही जाणवलेला एक गुण आहे तो गुण आहे बघा इथे प्रामाणिकपणा दिसतोय आपल्याला. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे बघा, तुमच्या परिसरामध्ये एखाद्या पक्षाचे जखमी पिल्लू आढळले तर तू काय करशील, ते 2 ते 3 वाक्यामध्ये लिहा. खरं तर आपण विद्यार्थ्यांना ते विचारणार आहे आणि विचारून इथे प्रश्न तर विचारलेला आहे की नेमकं जखमी एखादं पिल्लू सापडलं तर तू काय करशील, अशा पद्धतीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न इथे विचारलेला आहे. आणि त्यामुळे विद्यार्थी ज्या ते विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या मतमतांतरे किंवा त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार ते प्रश्नाची जी काही उत्तरं आहेत ती उत्तरं देतील. त्यामध्ये प्रश्नाची उत्तरं ते देताना त्यांना अपेक्षित उत्तर असं असावं, मी प्रथम त्याला त्या पिल्लाला पाणी पाजेल, त्यानंतर त्या जखमी झालेला जे काही पिल्लू आहे त्या पिल्लाला मलमपट्टी करेल आणि त्याची खूप काळजी घेईल, अशा प्रकारचं उत्तर इथं अपेक्षित आहे. पुन्हा इथे एक उतारा दिलेला आहे आणि त्या उतार्यावरती आधारित काही प्रश्न विचारलेले आहे. आता या उतार्यावरती आधारित जे काही प्रश्न ते प्रश्न विचारत असताना दिलेले आहे बघा, प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे तुम्हाला इथे की खालील विधान सत्य की असत्य दिले म्हटलेलं आहे. तर इथे स्वामी विवेकानंद काही इंग्रजी ग्रंथाचे रोज एक खंड वाचायचे आणि तो ग्रंथपालाला परत करायचे. तर हे वाक्य जे आहे ते वाक्य इथे दिलेलं आहे आणि ते वाक्य आहे सत्य. मला सत्य की असत्य विचारलेलं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सत्य. त्याच्यानंतर आहे बघा क्रमांक आ, त्यामध्ये दिले का ते लिहा म्हटलेलं आहे. आता इथे म्हटलेलं बघा की स्वामीजी न वाचता पुस्तक परत करतात असे ग्रंथपालाला वाटले. आता त्याचं कारण विचारलेलं आहे. आता कारण काय आहे बघा, त्याचं उत्तर अपेक्षित होतं, एका दिवसामध्ये एवढा मोठा खंड वाचून होणे शक्यच नाही. काही लोक पुस्तके नेतात व न वाचताच ती परत करतात आणि म्हणून ग्रंथपालांना असं वाटलेलं आहे बघा. प्रश्न ई आहे, स्वामीजींचा वाचनाबद्दलचा प्रचंड आत्मविश्वास दाखवणारे वाक्य उतार्यात शोधून लिही म्हटलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे की स्वामीजीबद्दल प्रचंड आत्मविश्वास दाखवणारं वाक्य कोणतं आहे, तर त्याचं अपेक्षित जे काय उत्तर आहे ते अपेक्षित उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की माझे पहिले 3 खंड वाचून पूर्ण झालेले आहे, तुम्हाला शंका असेल तर त्यातले तुम्ही काही पण विचारू शकता, हे उत्तर अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न 3, तू वाचलेल्या पुस्तकापैकी तुला आवडलेल्या पुस्तकांचं नाव लिहा व पुस्तकाविषयी 2 वाक्यात माहिती लिहा. आता इथे प्रत्येक विद्यार्थ्याच्या आपापल्या कुवतीनुसार किंवा आपापल्या क्षमतेनुसार त्यांनी पुस्तक वाचलेलं असेल. त्या पुस्तकाचं वाचन करत असताना त्यांना आलेला जो काही अनुभव आहे तो अनुभव ती मुलं या ठिकाणी मांडतील. जसं की मी ते उदाहरणास दिलेलं आहे, मी वाचलेलं पुस्तक आहे श्यामची आई. आता या श्यामची आई या पुस्तकामध्ये समाजामध्ये नेमकं कसं वागावं याची उत्तम उदाहरणं दिलेली आहेत. आपली आई जी आहे ती आई आपल्या मुलाला कशा प्रकारची सवय लावते यातील उत्तम असं उदाहरण या श्यामची आई पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आपल्याकडच्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू इतरांना देऊन आनंद कसा द्विगुणित करायचा आहे तो उत्तम उदाहरणसुद्धा या श्यामची आई या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. अशा पद्धतीनं थोडक्यात ही माहिती जी आहे ती माहिती इथं अपेक्षित होती. प्रश्न क्रमांक 5वा दिलेला आहे, खाली दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहा म्हटलेलं आहे. इथे दिलेलं बघा, खालील शब्दांचा अर्थ लिही. जसं की उदाहरण दिलेलं इथे शिवार. शिवार या शब्दाला आपण शेत म्हणतो किंवा रान म्हणतो. प्रश्न क्रमांक 5व्यामध्ये इथे आ दिलेला आहे बघा, कामे भरपूर पण वेळ थोडा या अर्थाची खालीलपैकी म्हण कोणती? इथे योग्य पर्यायाला इथं गोल करायचा आहे. आता बघा, कामे भरपूर पण वेळ थोडा म्हणून इथे अपेक्षित उत्तर जे आहे तर रात्र थोडी सोंगे फार या प्रकारची म्हण या ठिकाणी लागू पडते आहे. <clears throat> त्यानंतर प्रश्न पाचव्यामधील ई, दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ सांग व वाक्यप्रचाराचा वाक्यात उपयोग कर व लिही असं म्हटलेलं आहे. तर इथे अपेक्षित उत्तर जे आहे ते उत्तर दिलेलं आहे बघा, घाम गाळणे या शब्दाचा अर्थ दिलेला आहे कष्ट करणे. आणि वाक्य आपल्याला एखादं बनवायचं होतं की वाक्य शेतकरी राजा शेतात दिवस रात्र घाम गाळतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 आहे आणि या 6मध्ये म्हटलेलं बघा एक कविता दिलेली आहे की भारत माता जी आहे त्या भारत मातेसाठी कवितेत आलेला जे काही एखादा शब्द आहे तो शब्द लिहा. तर इथे दिलेला आहे बघा मायभू, गे मायभू म्हणजेच आपली जी काही मातृभाषा आहे त्या मातृभाषेविषयी इथं वर्णन केलेलं आहे, म्हणून इथं अपेक्षित उत्तर होतं गे मायभू. प्रश्न 6व्यामधील आ इथे दिलेला आहे, त्यामध्ये म्हटलेलं आहे बघा की खालील अर्थाची कवितेत आलेली वळ शोधून लिहा. कवी सूर्य चंद्र तारे आरतीला आणून कृतज्ञतापूर्वक मातृभाषेचे उपकार फेडणार आहे. या वळीचं तुम्हाला थोडक्यात काय करायचं आहे तर या <clears throat> आलेली एखादी वळ शोधायची आहे. तर या कवितेमध्ये दिलेली जी काही वळ आहे ती वळ अशा पद्धतीने आहे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे ही वळ या ठिकाणी बरोबर लागू पडते. त्यानंतर ई, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा म्हटलेला आहे. तर इथे कवितेमधील यमक जुळणारे जे काही शब्द आहेत ते शब्द दिलेले बघा, जसं की उदाहरण दिलेलं आहे सारे, तारे, ताना, पाना, गाणी आणि वाणी अशा पद्धतीने इथे यमक जुळणारे शब्द दिलेले आहेत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक ई, वरील कवितेतील तुला आवडणारी वळ लिही, ती वळ तुला का आवडली ते सकारण लिही. आता इथं विद्यार्थ्यांना ती वळ का आवडलेली आहे किंवा कोणती वळ आवडलेली आहे असं उत्तर अपेक्षित आहे. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या पद्धतीने इथे वेगवेगळ्या ओळी ज्या असतील ते ओळी लिहितील आणि त्याचं कारणही लिहिल. जसं की इथे उदाहरण दाखल मी लिहिलेलं आहे की आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे, ही वळ मी त्या कवितेतून घेतलेली आहे आणि खाली दिलेलं आहे कारण धरणी मातेचे जे काही ऋण आहेत ते ऋण फेडण्यासाठी चक्क मातृभूमीच्या स्वागतासाठी चंद्र सूर्य तारे आणणार असं वर्णन केलेलं आहे, म्हणून ही कविता मला खूप आवडली असं विद्यार्थ्याचं अपेक्षित उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 7वा, खालील सूचना फलक वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही अशा प्रकारची सूचना दिलेली आहे. त्यामध्ये एक सूचना फलक दिलेला आहे आणि या सूचना फलकाचं योग्य पद्धतीनं वाचन करून त्याखाली प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. बघा, पहिला प्रश्न असा दिलेला आहे की खालील प्रश्नांची उत्तरे लिही म्हटलेला आहे. त्यात पहिला प्रश्न आहे, गिर्यारोहण शिबिराचे आयोजन कोणत्या संस्थेने केलेले आहे ते लिही म्हटलेलं आहे. तर बघा, इथे विशाल गिर्यारोहण संस्था पुणे असं उत्तर अपेक्षित आहे. त्यानंतर नंबर 2, गिर्यारोहण शिबिराबाबत अधिक माहिती कोठे मिळणार आहे ते लिही. इथे 1 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. तर इथे ही विस्तृत माहिती जी आहे ती माहिती या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे, म्हणून www.vishal.com या संकेतस्थळावर उपलब्ध किंवा अधिकची माहिती जाणून घेता येईल असं याचं अपेक्षित उत्तर इथं योग्य आहे. यातला तिसरा प्रश्न आहे, गिर्यारोहण शिबिरासाठी नावनोंदणी करण्याची मुदत किती दिवस आहे ते लिही म्हटलेलं आहे. तर इथे अपेक्षित उत्तर आहे 30 मार्च 2025. त्याच्यानंतर दिलेलं बघा, सूचनेनुसार कृती कर म्हटलेलं आहे. वरील सूचना फलकात आणि कोणत्या सूचना समाविष्ट कराव्यात असे तुला वाटते, कोणत्याही 2 सूचना लिहा म्हटलेलं आहे. तर दिलेल्या त्या सूचना फलकामध्ये गिर्यारोहणासाठी काही विशेष अशी सवलत देण्यात यावी आणि नावनोंदणी ही ऑफलाईनही असावी असं मला वाटतं. त्यानंतर दिलेला आहे प्रश्न क्रमांक 8वा, मी अनुभवलेली सहल या विषयावरती 8 ते 10 ओळीत निबंध लिही म्हटलेला आहे. तर इथे विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जी काही सहल आयोजित केली असेल त्यामध्ये घेतलेला प्रसंग किंवा प्रत्यक्षात आलेला अनुभव त्यांना इथे व्यतीत करायचा आहे. जसं की मी इथे उदाहरणादाखल घेतलेला आहे की आमच्या शाळेची सहल चाकूर या ठिकाणी आमची सहल जाणार असे समजताच मी सहलीत जाण्यास तयार झालो.
आमच्या शाळेपासून सकाळी 8 वाजता सहलीस सुरुवात झाली. सहलीसाठी 2 ते 3 दिवस आम्ही काही गोडधोड पदार्थ करून ठेवले होते. आम्ही वॉटर पार्क या ठिकाणी, जे चाकूर या ठिकाणी जे काही वॉटर पार्क आहे, ते वॉटर पार्क या ठिकाणी खूप मौज मजा केली. तसंच परतताना एक शिवमंदिर, या शिवमंदिरामध्ये दर्शन घेतले आणि माळेगाव येथे खंडोबाचे दर्शनही घेतले व जेवण करून आम्ही सर्व विद्यार्थी व शिक्षक जे आम्ही सहलीला गेलेले सर्वच सुखरूप घरी पोहोचलो. अशा पद्धतीनं एकंदरीत मी अनुभवलेली सहल या विषयावरती मला थोडक्यात माहिती लिहिता येईल. प्रश्न क्रमांक 9 दिलेला आहे. दिलेल्या सूचनेनुसार कृती कर म्हटलेला आहे. इथे दोघांमध्ये संवाद दाखवलेला आहे. एक शार्दूल आणि शिक्षक यांच्यामध्ये संवाद दाखवलेला आहे आणि त्यामध्ये शार्दूलला शाळेच्या मैदानावरती काही पैसे सापडलेले आहेत. त्याने ते पैसे वर्ग शिक्षकांकडे दिले. तेव्हा शार्दूल व वर्ग शिक्षक यांच्यामध्ये झालेला संवाद जो आहे तो संवाद लिही, अशा प्रकारची माहिती इथे दिलेली आहे. बघूया. शार्दूल म्हणते बघा, नमस्कार सर. शिक्षक म्हणतायत, नमस्कार, बोल शार्दूल. शार्दूल म्हणते बघा, सर मला आपल्या शाळेच्या पटांगणावर पैसे सापडले. शिक्षक म्हणतायत, बघू बरं किती आहेत ते. शार्दूल, हे घ्या सर. शिक्षक म्हणते बघा, अरे बापरे, यात तर चक्क 1000 रुपये आहेत. शार्दूल, हो सर. शिक्षक, थांब, आता आपण चौकशी करून ज्याचे पैसे आहेत त्याला ते परत करू. शार्दूल म्हणतोय, हो सर. शिक्षक, सापडले बघ कोणाचे पैसे आहेत ते. परंतु शार्दूल, तुझे प्रथमतः अभिनंदन, कारण तू प्रामाणिकपणे पैसे घेऊन शिक्षकांकडे आलास म्हणजे प्रथमतः तुझेच अभिनंदन करावं लागेल, कारण आज हल्ली असे विद्यार्थी सापडणं अवघड होत चाललेलं आहे. अशा पद्धतीनं हा संवाद जो आहे तो संवाद आपल्याला साधता येईल. त्यानंतर दिलेल्या बघा, खाली दिलेले चित्र आणि शब्द यांची सांगड घालून 8 ते 10 वाक्यात वर्णन लिही म्हटलेलं आहे. काही शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दांचा वापर करून आपल्याला एक 8 ते 10 वाक्य जे आहे ते वाक्यामध्ये वर्णन करायचं आहे. हे विद्यार्थ्याच्या प्रत्येकाच्या क्षमतेनुसार या प्रश्नाचं उत्तर हे वेगवेगळं असेल. प्रश्न क्रमांक 11 दिलेला आहे बघा, खालील दिलेल्या मुद्द्यांवरून 8 ते 10 वाक्यामध्ये कथा लिहा. म्हणजे इथे कथा दिलेले एकूण 5 गुण आहेत आणि काही मुद्दे दिलेले आहेत. जसं की उदाहरणार्थ इथे दिलेले बघा, सुहानी नावाची मुलगी डॅश, पोहण्याची आवड डॅश, पावसाळ्याचे दिवस डॅश, बुडणाऱ्या मुलाचा जीव वाचवणे डॅश, गावकऱ्याकडून कौतुक डॅश शौर्य पुरस्कार. अशा पद्धतीनं हे मुद्दे दिलेले आहेत आणि त्या मुद्द्याला अनुसरून एक कथा जी आहे ती कथा तयार करायची आहे. तर या एकंदरीत या कथेवरून किंवा थोडक्यात वरील मुद्द्यांवरून आपल्याला असं समजतं की इथे मला नाव देता येईल या कथेला धाडसी सुहानी. धाडसी सुहानी. बघा, कथेला आपण सुरुवात करूया. जोशी सांगवी नावाचे एक गाव होते. त्या गावामध्ये एक सुहानी नावाची मुलगी आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. तिला पोहण्याची खूप आवड होती. पावसाळ्याचे दिवस होते. जवळच वाहत असलेला नाला, ओहळ याला खूप मोठा पूर आला होता. सुहानी शाळेत चालली होती आणि अचानक तिला त्या पाण्यामध्ये एक मुलगा बुडताना दिसला. सुहानीने प्रसंगावधान राखून त्या बुडणाऱ्या मुलाला पाण्यातून वाचवले. ही गोष्ट जी आहे ती गोष्ट गावभर पसरली आणि गावकऱ्यांनी या कार्याबद्दल खूप कौतुकही केले. तसेच हिनं केलेले जे काही कार्य आहे त्या कार्याची महती इतर गावोगावी पोहोचली आणि याची दखल घेऊन राष्ट्रपतींच्या हस्ते तिला बालशौर्य पुरस्कारही मिळाला. शेवटी तात्पर्य म्हणून आपल्याला सांगता येईल की प्रामाणिकपणाचं फळ. अशा पद्धतीने ही कथा जी आहे ती कथा आपल्याला पूर्ण करता येईल. प्रश्न क्रमांक 12, खाली दिलेल्या सूचनेनुसार कृती कर म्हटलेला आहे. इथे प्रश्न दिलेला बघा, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकच अक्षराची पुनरावृत्ती होऊन नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते तेव्हा खालीलपैकी कोणता अलंकार होतो, योग्य पर्याय गोल कर असं म्हटलेलं आहे. तर इथे योग्य उत्तर जे आहे ते योग्य उत्तर या ठिकाणी आहे बघा अनुप्रास अलंकार. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 12 मधील आ दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 मधील आ दिलेला आहे, विद्या प्लस आलय या विग्रहाची संधी कर म्हटलेला आहे. तर इथे विद्या प्लस आलय या विग्रहाची जी काही संधी आहे ती आहे बघा, विद्या प्लस आलय म्हणजे विद्यालय. आता विद्याचा आ प्लस आलय अ, विद्या आलय. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 12 मधील ई दिलेला आहे, खाली तक्ता पूर्ण कर म्हटलेला आहे आणि काही सामासिक शब्द दिलेले आहेत, समासाचा विग्रह करायला सांगितलेला आहे 2 गुणांसाठी. आता इथे दिले आहे बघा आमरण, आमरण दिलेलं आहे. आमरण म्हणजे मरेपर्यंत. त्याच्यानंतर आहे बघा 2 तोंडपाठ म्हणजे तोंडाने पाठ. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 12 मधील ई दिलेला आहे, खालीलपैकी कोणते लक्षण वसंत तिलका वृत्ताचे नाही? योग्य पर्याय गोल कर म्हटलेला आहे. म्हणजे वसंत तिलका या वृत्ताचं जे काही लक्षण नाही त्यालाच गोल करायचं आहे. आता बघा, इथे दिलेल्या 3 पर्याय दिलेले आहेत. प्रत्येक चरणात 15 अक्षरे असतात. या वृत्ताचे गण तब ज ज ग ग आहेत. आता बघा, वसंत तिलका या वृत्ताचे जे काही गण आहे ते गण तब ज ज ग ग आहेत. म्हणजे हे इथे त्याच्यानंतर हे अक्षर गणवृत्त पण आहे. मग आता इथे काय म्हटलेलं आहे की या वृत्ताचं नाही असं विचारलेलं आहे. वसंत तिलका या वृत्ताचं लक्षण नाही असं विचारलेलं आहे, कारण प्रत्येक चरणामध्ये 15 अक्षरे असतात. हे वसंत तिलका या वृत्ताचं चरण नाहीये, त्यामुळे अपेक्षित उत्तर इथे आहे प्रत्येक चरणात 15 अक्षरे असतात. हे उत्तर या ठिकाणी वसंत तिलका या वृत्ताचं नाही. अशा पद्धतीनं आपली प्रश्नपत्रिका जी आहे ती परिपूर्ण प्रश्नपत्रिका जेवढं शक्य होईल तेवढं सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यात काही कुठे जर चुका आढळून आल्या तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.